तो चॉकलेट बॉय बोललो तो उगाच ना, गुळगुळीतच हात. पहिल्या बारी तर चांगलं होते, जरा वाढव. आम्ही बघ तुला नाही काय बोलणार हा? तुम्ही रागान बघू नको बुवा, बुवांसाठी स्पेशल स्टॉक हा माझ्याकडे. नंतर गजरा आज ना नाही काय बघ ते नाही म्हणतो सर्व. तुमची वाट किती बघतोय माहिती आ, रोज फोन, बुवा येणार की नाही, येणार की नाही. आणि नेमकं आज माझ्या भाग्य बघ, माझी बारी चालू झाली नी बुवांची एंट्री. ए आज मी तुला ठार करतो असा ते बोलतो. भारी ना, म्हणून चांगले स्पेशल हा. आणि खरोखर संदीप पुजारी बुवा म्हणजे आमचे एकदम खास मित्र आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतायत आणि नवोदित कलाकारांना जोडीला घेऊन त्यांना पुढे नेण्याचं काम करतायत. त्यांच्यासाठी लाख लाख त्यांना धन्यवाद देतोय. हा ह्याचा राहुला काय त्या आता काय झाला माहिती आहे, मध्ये माका बसवला, ह्यो सांगता पाहुणे इलास, आम्ही पाहुणे इला, बरोबर मालाडमध्ये पाहुणेच आहोत. आणि मी काय केलं माहिती आहे, तू होय मालाडमध्ये किती बारियो बिरियो केलं सगळं काय ठीक आहे, आधी माका सांग मालाडच्या बाहेर कधी जाणार असतो, बरोबर? रागावलं नाही ना? I love you. ऐता नको काय ची दाढी लागा ह्या इकडे दे. हॅलो रुपावली घेतोय, टायमिंगचं बंधन आहे. आ आ आ आ आ आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. कर कटेवरी ठेवोनिया, कर कटेवरी ठेवोनिया, कर तुळशी हार गळा. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा. मकर कुंडले झळपती श्रवणी, मकर कुंडले झळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा. आवडे निरंतर कासे पितांबर, कासे पितांबर.
अतिशय सुंदर, सुंदर, सुंदर.
धन्यवाद. वेळ हा.